Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी 104 एकर जमिनीवर शेतकरी हिताचा शेतकऱ्यांच्या पैशातून पनगेश्वर साखर कारखाना उभारला. तोच कारखाना कटकारस्थान रचून शेतकरी व कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडून पंकजाताई मुंडे यांनी विक्री केला. हे कटकारस्थान कदापि सहन करणार नाही, असा इशारा मनसेचे नेते संतोष नागरगोजे यांनी आज पत्रकार परिषदेत दिला आहे. तसेच शेतकरी, सभासद, कर्मचारी व ऊसतोड मजूर यांचा एक एक पैसा घेतल्याशिवाय कारखाना सुरू होऊ देणार नाही, असे.
पनगेश्वर शुगर मिल्स पानगाव हा आदरणीय मुंडे साहेबांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी उभा केलेला कारखाना होता आहे. परवा एक 4-6 महिन्यापूर्वी त्या कारखान्याची विक्री झालेली आहे. तो कारखाना विमल ॲग्रो फूड्स लिमिटेड या अक्षय मुंदडा यांच्या कंपनीनं विकत घेतला आहे. परंतु तो विकत घेण्याच्या पूर्वी कारखान्याकडे जवळपास 14 कोटी रुपयाचे शेअर्स शेतकऱ्यांचे त्या कारखान्याकडं समजा कारखान्यास घेतलेले आहेत शेतकऱ्यांनी. त्यासोबतच जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याच्या अनेक वर्षापासूनच्या पगारी जवळपास 12.5 कोटी रुपये पगारीची रक्कम कारखान्याकडे मागील थकबाकी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे ऊस बिलाचे 3 कोटी रुपये मागील शेतकऱ्या म्हणजे पनगेश्वर कारखान्याकडे बाकी आहे. आणि तोड आणि वाहतूक म्हणजे HNTचे 2.5 कोटी रुपये कारखान्याकडे मागल्या बाकीचे आहेत. परंतु आता ही जी नवीन बॉडी आलेली आहे, ज्यावेळेस शेतकरी असेल किंवा कोण त्यांच्याकडे जात आहे त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जे शेअर्स धारक आहेत त्यांचे सगळेच्या सगळे शेअर्स 15 कोटी रुपयाचे शेअर्स लॅप्स झालेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता शेतकऱ्यांनाही प्रश्न पडलाय आणि आम्हालाही प्रश्न पडलाय की असे लॅप्स कसे होऊ शकतात? मुंडे साहेबाच्या प्रेमाखातर दिलेले लोकांनी पैसे आहेत, 15 कोटी रुपये लॅप्स झाले असं होऊ शकत नाही आणि म्हणून ते शेअर्स नियमित करून घ्या ही मागणी आम्ही करत आहोत. दुसरा विषय आहे की जे कर्मचाऱ्याचे पैसे आहेत ते कर्मचाऱ्याचे पैसे त्यांनी कोर्टातून घ्या म्हणतायत, शेतकऱ्याचे पैसे कोर्टातून घ्या, ते शेअर्सच्या संदर्भात कोर्टात जा, अशा पद्धतीची भाषा त्या ठिकाणी वापरली जाते आणि हे अतिशय चुकीचं आहे.
त्यामुळं आमची 11 तारखेला मी काल तिथे कारखान्यावर जाऊन निवेदन दिले. 11 जुलैला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सर्व शेअर्सधारक शेतकरी, सर्व ज्यांचे थकबाकीदार शेतकरी, ज्यांचे ऊस बिलाचे पैसे थकीत आहेत ते सर्व कर्मचारी आणि जे HNT तोड वाहतुकीचे आहेत त्या सर्वांना घेऊन त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माई मंदिर ते पनगेश्वर कारखाना असा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चाची सुरुवात विठ्ठल रुक्माई मंदिरापासून होईल सकाळी 11 वाजता. मी आपल्या माध्यमातून सर या शेअर्सधारक शेतकरी, सर्व शेतकरी आणि कर्मचारी सर्वांना आपल्या माध्यमातून आवाहन करतोय, जास्तीत जास्त संख्येनं त्यांच्या न्याय हक्कासाठी सर्वांनी मिळून हा या ठिकाणी मोर्चाला उपस्थित राहायचे.